जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज 9 जानेवारी 2024 आहे आणि मित्रांनो आता मकर संक्रांती जवळ आलेली आहे आणि बऱ्याच पिकाचे कापूस असो, सोयाबीन असो, बऱ्याच पिकाचे बाजारभाव कमी झाले, तूरसुद्धा थोडी कमी झालेली आहे मित्रांनो. आणि आजचा जे आपण बाजारभाव जाणून घेणार यामध्ये आजचा सोयाबीन या पिकाचा बाजारभाव जाणून घेणार आणि सर्वाधिक जास्त कोणत्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 5160 रुपये दर मिळाला आहे याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला असो किंवा कापसाला काय बाजारभाव मिळाला, तसंच तुरीला काय बाजारभाव मिळाला याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण आज आपल्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, आज जो सर्वाधिक जास्त दर मिळालेला आहे सोयाबीनचा तो म्हणजे 5160 आहे आणि आजचा रिअल बाजारभाव आपण आजचे या व्हिडिओच्याद्वारे जाणून घेणार आहोत. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटद्वारे बाजारभावाकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव पाहिलेलो आहे आणि यामध्ये आज म्हणजे 9 जानेवारी 2024 आणि यामध्ये सोयाबीनची जी पहिली बाजार समिती आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आवक झालेली आहे यामध्ये 21 क्विंटल आवक आहे आणि किमान दर जो मिळालेला आहे 4450 तर कमाल दर आहे 4540. तर सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो 4510 रुपये आहे. तर दुसरी जी बाजार समिती आहे तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 150 क्विंटल आवक झालेली आहे आणि किमान दर 4625 आहे आणि सरासरी जो सर्वसाधारण जो दर आहे तो सुद्धा 4625 आहे. यानंतर अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक जी आहे 7320 क्विंटल आहे आणि सर्वसाधारण जो दर आहे 4550 रुपये आहे. तसंच मित्रांनो, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक 3 क्विंटल आहे आणि सर्वसाधारण जो सोयाबीनला दर मिळालेला आहे तर यामध्ये 4000 रुपये प्रति क्विंटल हा दर मिळालेला आहे. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दर जो मिळालेला आहे 4427 आहे. तसंच नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो सर्वसाधारण दर मिळाला 4410 रुपये प्रति क्विंटल. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो दर मिळाला 4670 आहे. तसंच अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो दर मिळालेला आहे 4600 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला. यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर आहे 4482 रुपये प्रति क्विंटल. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4550 आहे. तसंच बीड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4643 रुपये सोयाबीन या पिकासाठी प्रति क्विंटलला दर मिळालेला आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4550 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनसाठी दर मिळालेला आहे. तसंच वाशिम अनसिंग कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. भोकरदन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4750 रुपये प्रति क्विंटलला दर मिळालेला आहे. तसंच हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी 4540 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे.
मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4555 दर मिळालेला आहे. तसंच मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4450 रुपये प्रति क्विंटल हा दर मिळालेला आहे. दिग्रस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन या पिकासाठी दर मिळालेला आहे. तसंच सावनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे सोयाबीनला. तसंच तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 5160 रुपये प्रति क्विंटल हा सोयाबीन या पिकासाठी दर मिळालेला आहे. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी 4600 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तसंच अंबेजोगाई कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सर्वसाधारण 4650 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. आष्टी जालना या ठिकाणी सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तर 4670 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. राजुरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4405 रुपये प्रति क्विंटल हा दर सोयाबीन या पिकासाठी. काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4250 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला. आर्णी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जो सर्वाधिक जास्त दर मिळाला आहे तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण बघितलेला आहे, या ठिकाणी 5160 रुपये प्रति क्विंटलसाठी दर मिळाला आणि आवक जी आहे ते 19 क्विंटल आहे आणि किमान दर 4950 तर कमाल दर आहे 5200 रुपये. तर सर्वाधिक जास्त आज महाराष्ट्र राज्यामध्ये 5160 रुपये प्रति क्विंटल हा सोयाबीन या पिकासाठी दर मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करावं, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.